तर आत्ताचा जो काळ आहे हा 1 ते 1.5 महिना हुमणी अळीच्या प्रौढ अवस्था जमिनीच्या पृष्ठभागावर असतात, यांचं नरमादीचं मिलनाचा काळ आहे आत्ता. तर अशा वेळेस आत्ता शेतकऱ्यांनी जर पेरणीपूर्व आपल्या शेतामध्ये जर एक छोटासा जर लाईट लावून ठेवला, म्हणजे प्रकाश सापळ्यासारखं काम करतं लाईट, तर एक छोटा शेतामध्ये आपल्या प्रत्येकाने एक लाईट लावायचा आणि लाईटाच्या खाली जे आहे आपल्याला एक प्लास्टिकचं टोपलं किंवा पातेलं काही जर ठेवलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि शेतकऱ्यांकडे जे कुठलं कीटकनाशक उपलब्ध आहे ते त्यांनी जर कीटकनाशक त्या पाण्यामध्ये काही प्रमाणात टाकलं तर हुमणी अळीचे जे प्रौढ अवस्था आहेत त्या लाईटाकडे आकर्षित होतात आणि त्या टोपल्यामध्ये पडून तिथं नष्ट होतात.
अच्छा. हं, हं, हं. अच्छा.
आणि त्याचबरोबर हुमणी अळीचे जे प्रौढ अवस्था आहेत ह्या जास्त बाबळीच्या आणि कडुलिंबाच्या झाडावर आढळतात. तर अशा वेळेस आपण प्रकाश सापळा लावताना जर बाबळीच्या किंवा लिंबाच्या झाडाच्या जवळ लावला तर तिथं त्या जास्त प्रमाणात तिथं हुमणी अळी आकर्षित होते आणि त्यांचं तिथं म्हणजे प्रौढ अवस्थेतच त्यांचं व्यवस्थापन होतं.
अच्छा. अच्छा.
आणि एका जर समजा आपण एका जर नर मादीचं जरी आपल्या त्या प्रकाश सापळ्यामध्ये जर अटकाव झाला तर येणाऱ्या जवळपास 100 ते 150 हुमणी अळी जे येतात ते आपल्या शेतामध्ये तिथं कमी होऊ शकतात, कारण ते मादा जी आहे ती तेवढ्या प्रमाणात अंडे.
हां. अच्छा. नमस्कार सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व मित्रांना. मी डॉक्टर प्रवीण चव्हाण, संस्कृती संवर्धन मंडळ Krishi Vigyan Kendra Sagroli इथून आपल्या सर्वांचं आजच्या या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करतो. आज शेतकरी बांधवांना माहित आहे की पेरणीचा सीझन सुरू होतो आहे आणि याच्यामध्ये सर्व ठिकाणी आपण बघतोय की पेरणीची लगबग सुरू झालेली आहे, पाऊस येतो आहे आणि शेतकऱ्यांना भरपूर ह्या निमित्ताने अडचणी देखील असतात. मग ह्या अडचणी नेमक्या काय असतात, मग त्या कशाच्या संदर्भात असतात, कधी काही वेगवेगळे रोग असतात, काही किडी असतात, याच्या संदर्भातही अडचणी असतात. तर मग पेरणीपूर्वी आपण तयारी कशा पद्धतीने केली पाहिजे याच्याबद्दलची सविस्तर माहिती देण्यासाठी आज आपल्या बरोबर आहेत संस्कृती संवर्धन मंडळ Krishi Vigyan Kendra Sagroli येथील प्लांट प्रोटेक्शन या विषयाचे विषय विशेषज्ञ डॉक्टर कृष्णा आंबोरे सर. मी सरांचं कार्यक्रमात स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आणि मी आज अपेक्षा करतो की शेतकरी बांधवांना आणि इतर सर्व त्याच्याशी रिलेटेड लोकांना ज्या काही अडचणी असतील त्यावर सर सविस्तर आपल्याला मार्गदर्शन करतील. तर सर, परत एकदा आपलं स्वागत करतो आणि आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
नक्कीच सर.
तर पहा सर, आपल्याला माहिती आहे की आता पेरणीची लगबग सुरू झालेली आहे, सगळ्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या अडचणी असतात आणि त्याच्या सगळ्यात महत्त्वाची अडचण जी आपण पाहतो ती म्हणजे कुठल्या किडी येऊ शकतात किंवा त्याची काय पूर्व तयारी आपण केली पाहिजे.
बरोबर.
तर याच्या संदर्भात आपण थोडक्यात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं अशी अपेक्षा आहे.
नक्कीच सर, धन्यवाद. शेतकरी बंधूंना असं सांगतो मी की म्हणजे येणारा जो काळ आहे आता आता इथून पुढं आपलं पेरणीचा सीझन सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी काही 20-25% टक्केपर्यंत पेरणी झालेली पण आहे, पण अजूनही समाधानकारक पाऊस नाही आहे. जसं nanded परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर अजूनही तेवढा समाधानकारक पाऊस नाही आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे पेरणी तिथं अजून बाकी आहे. तर अशा वेळेस आपण पेरणीपूर्व विविध उपाययोजना जर केल्या तर त्यामार्फत आपण येणारा पुढचा जो शेतावरील आपल्या कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव जो आहे तो तिथं आपण कमी करू शकतो. तर याच्यामध्ये पेरणीपूर्व कीड व्यवस्थापनामध्ये अनेक बाबी असतात. त्याच्यामध्ये जास्ती करून म्हणजे मशागती पद्धतीचाच तिथं अवलंब होतो. जसं की सर्व शेतकरी करतातच, ते खोल नांगरट असेल किंवा त्या शेताला अवताने पाळी घालणं वगैरे असेल, हे एक मशागती पद्धतीचाच भाग आहे, जेणेकरून जमिनीतल्या किडींच्या ज्या अवस्था आहेत, अंडी असतील, कोश अवस्था असतील किंवा इतर अवस्था असतील, तर त्या अवस्था पृष्ठभागावर येतात आणि त्या तापमानामुळे गरम तापमानामुळे तिथं उन्हामुळे नष्ट होतात किंवा त्यांना बगळे असतील किंवा इतर पक्षी असतील ते वेचून तिथं खात असतात. त्याचबरोबर आत्ताच्या उपाययोजना जर करायचं म्हटलं तर आता बऱ्याच शेतकऱ्यांचं बियाणं जे आहे ते निरोगी बियाणं निवडणं असेल, बीज प्रक्रिया करणं असेल, त्याचबरोबर शेतामधील काळी कचरा वेचून शेत तणमुक्त ठेवणं असेल, या अनेक बाबी तिथं आपण जर शेतामध्ये राबवल्या तर त्याच्यामुळं आपण येणारा पुढचा जो कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव असेल तो तिथं आपण कमी करू शकतो. तर याबद्दल आणखी थोडं सविस्तर सांगतो मी की याच्यामध्ये <clears throat> सांगायचं झालं तर आता जसं की काडी कचरा जो वेचतो आपण, कापसाचं शेत असेल किंवा सोयाबीनचं पेरणीचं शेत असेल, तर प्रत्येक याच्यामध्ये आपण काडी कचऱ्यामध्ये काय असतं की त्या किडीची जी अवस्था असते, काही अंडी अवस्था असू शकतात, काही काही किडे जे असतात त्या खोडामध्ये कोशावस्थेमध्ये जातात, तर अशा कोशावस्था असतील तर त्या काडी कचऱ्यामध्ये तिथे जळून जातात. त्याचबरोबर अनेक किडी जे आहेत ते गवताला पर्यायी खाद्य म्हणून तिथं वापर करतात. तर अशा वेळेस आपण शेत पण तणमुक्त जर ठेवलं तर तिथं आपल्या शेतामधून आपण कीड रोगाचा प्रादुर्भाव कमी करू शकतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी पीक फेरपालटही करणं आवश्यक आहे. आता बरेच शेतकरी उन्हाळ्यामध्ये जे आहेत ते भुईमुगाचं पीक घेतात आणि लागलीच आता खरीपमध्ये सोयाबीनचं पीक घेतात. तर असं भुईमुगानंतर सोयाबीनचं जर पीक घेणं आपण टाळलं तर तिथं तंबाखूवरील पाने खाणारी जी अळी आहे त्या अळीचा आपण प्रादुर्भाव तिथे कमी करू शकतो. तर अशा अनेक उपाययोजना, त्याबद्दल आपण सविस्तर थोडी चर्चा करूया.
म्हणजे एकंदरीत असं म्हणायचं आहे की स्वच्छता ही शेतातली फार महत्वाची आहे आणि त्याचबरोबर जे काही मागच्या पिकांचे जे काही रेसिड्यूज आहेत याचं पण मॅनेजमेंट करणं फार गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर. हो, अवशेष असतील. बरोबर,
सर, आपण जसं सांगत होतात की आपण बघतो की नांगरणी होते, वखरणी होते किंवा मग मशागत होते, त्याच्या मागे मागे आपण बघतो की सगळे पशु पक्षी तिथे जमा होतात आणि ते ज्या कोशावस्था असतात किंवा अंडी असतात ते खातात आणि एक नैसर्गिकरित्या आपण तिथे म्हणजे एक व्यवस्थापन करू शकतो.
बरोबर. व्यवस्थापन करू शकतो. हो,
तर त्याचबरोबर आपण एक बघतो की आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर बीज प्रक्रिया हा देखील एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरोबर,
म्हणजे शेतकऱ्यांना याच्याबद्दल खूप कमी जागरूकता आहे. मला असं वाटतं की बीज प्रक्रिया करणं ही किती आवश्यक आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे याच्याविषयी आपण थोडंसं सांगावं.
बरोबर. नक्कीच सर, कोणतेही पीक असेल, खरीपाचं असेल किंवा रब्बीचं कुठलेही पीक असेल, तर त्याला बीज प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण बीज प्रक्रिया हे एक जसं आपल्या लहान मुलांना आपण लसीकरण करतो त्या पद्धतीनं बीज प्रक्रिया हे आपल्या पिकासाठी काम करते. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जे कीड रोग येणार आहेत त्यांचा तिथं प्रतिबंध करतो. म्हणजे बीज प्रक्रिया ही थोडक्यात एक प्रतिबंधात्मक उपाययोजना आहे, म्हणजे येणाऱ्या कीड रोग तिथे येऊ नये म्हणून त्या अनुषंगानं आपण बीज प्रक्रिया केली पाहिजे. आणि सर्वात सुरुवातीला आपण जे बीज निवडतो, आधी बीज प्रक्रियेच्या आधी आपण निरोगी बियाणं तिथे निवडलं पाहिजे. आपल्या शेतामध्ये जे आपल्याला पेरणी करायचं आहे त्याच्यामध्ये रोगीट बियाणं नसलं पाहिजे, कुठल्या बियाणाला बुरशी नसली लागली पाहिजे आणि चांगलं दाणेदार बी आपण तिथं निवडायचं आणि त्याच्यानंतरच ते बीज जे आहे ते आपण तिथं पेरणीसाठी तिथं वापरायचं. तर निरोगी बियाणं आणि बीज प्रक्रिया करणं हे एक अत्यंत महत्त्वाचं तिथं म्हणजे आपण उपाययोजना केली पाहिजे. त्याच्यामध्ये जर सांगायचं झालं तर बीज प्रक्रियेमध्ये सोयाबीन पिकाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर बीज प्रक्रियेसाठी पण विविध तिथं घटक तिथं आपल्याला गरजेचे असतात, जसे की कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, त्याचबरोबर जैविक खते असतील. तर याचा एक क्रम असतो, बीज प्रक्रिया करण्याचा जो आहे तो एक क्रम असतो की सर्वात सुरुवातीला आपण रासायनिक जे औषधे आहेत आपले कीटकनाशक असतील किंवा बुरशीनाशक असतील यांचं तिथं आपण बीज प्रक्रिया केली पाहिजे. ही बीज प्रक्रिया आपण म्हणजे पेरणीच्या आधी काही तास आधी करू शकतो किंवा आदल्या दिवशी शेतकऱ्यांना बऱ्याच वेळेस पेरणीच्या दिवशी घाई होते तर त्यांनी आदल्या दिवशी किंवा एक दोन दिवस आधीसुद्धा ही बीज प्रक्रिया रासायनिकची तिथं बीज प्रक्रिया करून ठेवू शकतात. आता रासायनिकसाठी जर आपल्याला जे केमिकल वापरायचं आहे ते म्हणजे बाजारामध्ये वेगवेगळ्या नावानं उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये अजाजोक्स्ट्रॉबिन अधिक थायोफिनाइट मिथाईल अधिक थायोमिथॉक्झाम हे रासायनिक संमिश्र कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचं प्रोडक्ट बाजारामध्ये उपलब्ध आहे. त्याची बीज प्रक्रिया आपल्याला 5 मिली प्रति किलो बियाणं या प्रमाणात आपल्याला घ्यायचं, म्हणजे 10 किलोला 50 मिली औषध तिथं आपल्याला वापरायचं आहे. याची बीज प्रक्रिया करायची आणि ही बीज प्रक्रिया झाल्यानंतर आपल्याला जैविक जे काही बुरशीनाशक असेल किंवा जैविक खते जे आहेत यांची बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर ट्रायकोडर्मा नावाची जी बुरशीनाशक आहे, जैविक बुरशीनाशक, हे एक सर्वात सुंदर आणि चांगलं बुरशीनाशक म्हणून काम करणारं जैविक बुरशीनाशक आहे, जे की Krishi Vigyan Kendra Sagroli येथे उपलब्ध आहे. तर याची बीज प्रक्रिया करताना आपण सुरुवातीला त्याला 10 ग्रॅम प्रति किलो बियाणं या प्रमाणात त्याची बीज प्रक्रिया करायची आणि त्याचबरोबर Krishi Vigyan Kendra Sagroli येथे नत्रस्फुरद आणि पालाश उपलब्ध करून देणारे बॅक्टेरिया आहेत, जे की आपलं कॉन्सोर्शिया प्रोडक्ट आहे, म्हणजे याच्यामध्ये तिन्ही पण बॅक्टेरियाचं जे प्रोडक्ट आहे ते आपल्याला त्याचं प्रमाण आपल्याला 10 मिली प्रति किलो बियाणं ह्या प्रमाणात त्याचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने म्हणजे 1 लिटर NPK जे प्रोडक्ट आहे आपलं त्याच्यामध्ये तुमचं 1 क्विंटल बियाणं शेतकऱ्यांचं बीज प्रक्रिया होऊ शकतं. तर ट्रायकोडर्मा आणि जैविक खते यांची पण बीज प्रक्रिया अत्यंत आवश्यक आहे. बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांचा असा म्हणजे प्रश्न असतो की सर या एवढ्या सगळ्या बाबींची बीज प्रक्रिया करणं खरंच आवश्यक आहे का? तर या प्रत्येक गोष्टीचं प्रत्येक जी निविष्ठा आहे या प्रत्येक निविष्ठेचं काम वेगवेगळं आहे. तर अशा वेळेस आपण जैविक रासायनिक बुरशीनाशक, रासायनिक कीटकनाशक यांचा वापर केला पाहिजे. त्याचबरोबर जैविक बुरशीनाशकाचा वापर केला पाहिजे आणि जैविक खतं जे आहेत, जे की अन्नद्रव्य उपलब्ध करून देतात, यांची पण तिथं आपण बीज प्रक्रिया नक्कीच केली पाहिजे, जेणेकरून कीट रोगांचाही प्रादुर्भाव कमी होईल आणि आपल्याला झाडांना अन्नद्रव्य पण तिथे चांगल्या प्रकारे उपलब्ध होऊ शकतात.
अगदी अगदी सर, जसं आपण सांगत होतात की लहान बाळाला जसं आपण सगळं वॅक्सिनेशन वगैरे करून घेतो, कुठल्याही आजार होण्याच्या आधी ते आवश्यक असतं, तशाच प्रमाणे कुठल्याही सीझनची सुरुवात करण्याच्या आधी आपण जर बीज प्रक्रिया व्यवस्थित केली तर जे संभाव्य धोके आहेत, नंतर येणारे जे रोग आहेत किंवा किडी आहेत यांच्यावरून आपण आपल्या पिकांचं संरक्षण करू शकतो.
बरोबर. हां, नक्कीच नक्कीच.
निश्चितच ह्या सरांनी सांगितलेल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत पीक संरक्षणाबद्दल किंवा बीज प्रक्रियेबद्दल यांची सर्व माहिती आणि याच्याबद्दल जे सर्व जे उत्पादन आहे ते संस्कृती संवर्धन मंडळाच्या Krishi Vigyan Kendra Sagroli येथे उपलब्ध आहे आणि मला वाटतं शेतकऱ्यांनी त्याचा अवश्य लाभ घ्यावा. कारण मी जसं आता सरांशी बोलताना आमचा विषय झाला की वॅक्सिनेशन जसं गरजेचं असतं तसंच पिकांसाठी सुरक्षा कवच म्हणून बीज प्रक्रिया ही अत्यंत गरजेचं आहे. सर, जसं आपण आता बीज प्रक्रियेबद्दल बोलत होतो, आपण सांगितलं की खरीपामध्ये बीज प्रक्रिया कशी केली पाहिजे, त्याचबरोबर सर आपल्याकडे आपल्या भागामध्ये एक 2-3 प्रकारच्या ज्या म्हणजे किडी आहेत ज्या आढळतात आणि त्यांचं खूप जास्त नुकसान आपल्या भागात होतं, त्याच्यापैकी एक म्हणजे शंखी गोगलगाय, ज्याच्याबद्दल मला असं वाटतं की आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यांना माहिती आहे, पण ते उपाययोजना कशी करावी याच्याबद्दल थोडेसे संभ्रम त्यांच्या मनामध्ये असू शकतात. तर मला वाटतं सर आपण त्याच्याबद्दल एक सविस्तर थोडंसं सांगावं या ठिकाणी.
नक्कीच सर. मागील 2-3 वर्षापासून जर विचार केला तर तिथं आपल्याला शंखी गोगलगाय आपल्या भागामध्ये nanded जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आढळत आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतावर खूप मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसानही दिसून येत आहे. तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर आपण शंखी गोगलगायचं जर व्यवस्थापन करायचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने शंखी गोगलगाय जी आहे याचा आपल्या थोडक्यात जीवनक्रम माहीत असणं आवश्यक आहे शेतकऱ्यांना, की जेणेकरून त्याचे उपाययोजना करता येतील. तर शंखी गोगलगायचा जो जीवनक्रम आहे तो म्हणजे शंखी गोगलगाय सुप्तावस्थेमध्ये जवळपास 5 ते 6 वर्षापर्यंत राहू शकते बिना अन्न पाण्याचं. तर अशा वेळेस त्या शंखी गोगलगाय काय झाडाच्या खोडाला म्हणा किंवा एखाद्या दगडाच्या कपारीने शेतामध्ये आपल्या शेड एखादं शेड वगैरे असेल तर तिथे त्या कपारीने वगैरे बऱ्याच प्रमाणात तिथे शंखी गोगलगाई आपल्याला चिटकलेल्या दिसतात.
दिसतात.
तर ह्या ज्या शंखी गोगलगाई आहेत ह्या आपण तिथं त्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी आपण 10% मिठाची फवारणी त्या भागामध्ये करायची. म्हणजे जिथं कुठं दगडाच्या कपारीनं असतील किंवा लाकडाला चिटकलेल्या असतील किंवा एखाद्या झाडाच्या खोडाच्या भोवती असतील तर अशा ठिकाणी आपण 10 ग्रॅम 10% मिठाची फवारणी म्हणजे 10 लिटरमध्ये 1 किलो मीठ आपल्याला तिथं टाकायचं आणि त्या भागावर त्याची फवारणी करायची. त्याचबरोबर आपल्याला दिसणाऱ्या मोठ्या मोठ्या ज्या गोगलगाय येतात त्या पण आपण हाताने वेचून 10% मिठाच्या पाण्यामध्ये टाकल्या तर त्या तिथे नष्ट होतात. तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये करायच्या आहेत 2-3 उपाययोजना. त्याचबरोबर बांधाच्या कडेने तिथं पण गोगलगाई मोठ्या प्रमाणात असू शकतात, तर अशा वेळेस आपण त्या पण गोगलगायींचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
गोगलगायच्या जीवनक्रमाबद्दल सांगायचं तर गोगलगायमध्ये म्हणजे एकाच गोगलगायमध्ये दोन्ही पण लिंग असतात.
अच्छा.
हां, पुल्लिंगही असतं आणि स्त्रीलिंगही असतं. तर त्याच्यामुळं काय होतं की त्यांना मिलनासाठी फक्त दुसरी गोगलगाय पाहिजे.
अच्छा.
त्यांना नर किंवा मादी शोधायची गरज नाही.
गरज नाही.
हां, त्यांना फक्त दुसरी गोगलगाय पाहिजे असते. तर त्यावेळेस त्या गोगलगायी त्यांच्यामुळं त्यांचे जे प्रजननाची क्षमता आहे ती जास्त मोठ्या प्रमाणात आहे. आणि एक गोगलगाय जवळपास 150 ते 200 अंडे देते. शेतामध्ये बरेच शेतकऱ्यांना दिसतात असे साबुदाण्याच्या आकाराचे अंडे असतात त्यांचे.
अगदी.
तर ते अंडे देखील आपल्याला दिसता क्षणी आपण तिथं जर नष्ट केले तर त्या गोगलगायचं आपण तिथं व्यवस्थापन करू शकतो. तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला 10% निंबोळी, 10% मिठाची फवारणी ही अत्यंत आवश्यक आहे. तर ह्या उपाययोजना आपण तिथे करू शकतो. कालांतराने जसं जसं पीक आपलं मोठं होत राहील, आपण परत एखादा एपिसोड घेऊन त्यावेळेसचं नियोजन जे आहे ते शेतकऱ्यांना कळूया.
अच्छा. म्हणजे जसं वेळ बदलेल आणि सीझन आपलं समोर समोर जाईल आणि त्याच्या प्रमाणात ज्या प्रमाणात आवश्यकता असेल आपण त्या प्रमाणात त्याच्या उपाययोजना आपण शेतकऱ्यांना किंवा सर्व शेतकरी बांधवांना सांगत राहू.
हां, उपाययोजना करूया.
तर जसं आपण शंखी गोगलगायबद्दल सांगितलं आणि फार म्हणजे रहस्यमय एक जीवनक्रम आहे आणि खूप जास्त प्रमाणात अंडी घालतात, म्हणजे ते तेवढीच धोकादायक शेतकऱ्यांना ठरू शकते.
बरोबर.
नक्कीच आपण या विषयावर अजून सविस्तर माहिती पुढच्या एपिसोड्समध्ये घेऊ. पण आता त्याचबरोबर एक दुसरी एक महत्त्वाची कीड जी आपल्याला आढळते आपल्या भागामध्ये ती म्हणजे हुमणी अळी.
बरोबर.
आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या सर्व भागामध्ये तिच्यामुळे फार शेतकरी त्रस्त झालेले आहेत. तर मला असं वाटतं सर आपण त्याच्यावरही थोडासा प्रकाश टाकावा जेणेकरून शेतकऱ्यांना ही हुमणी अळी काय असते आणि कशा पद्धतीने ती हे सगळ्या गोष्टी करते, मला वाटतं त्याबद्दल आपण सांगितलं तर फायदा होईल.
नक्कीच सर. म्हणजे हुमणी अळी जी आहे ही एक अत्यंत महत्त्वाची कीड आहे आणि अत्यंत नुकसान करणारी कीड आहे. जवळपास भारत देशामध्ये जर विचार केला तर जवळपास 180 ते 185 पिकावर, विविध पिकांवर तिचा प्रादुर्भाव दिसून येतो. त्या किडीला राष्ट्रीय किडीचाही दर्जा प्राप्त आहे. एवढी ती कीड म्हणजे राष्ट्रीय दर्जावर पण महत्त्वाची कीड आहे आणि जास्त नुकसान करणारी कीड आहे. तर ह्या किडीच्या व्यवस्थापनासाठी आत्ताचा जो काळ आहे हा काळ अत्यंत योग्य आहे. अशा वेळेस शेतकऱ्यांनी त्याच्यासाठी हुमणी अळीचं थोडक्यात जीवनक्रम शेतकऱ्यांनी माहीत असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये हुमणी अळीचं जे जीवनक्रम असतं ते एका वर्षाचं असतं पूर्ण. याच्यामध्ये जूनमध्ये ती जी जून जुलैमध्ये हुमणी अळी जमिनीमध्ये जाते, तिथे आपल्या झाडांच्या रोपांना ती मुळांना प्रादुर्भावग्रस्त करते आणि रोपं आपले वाळतात. ती अळी पूर्ण एक वर्षभर जमिनीमध्ये राहते. जवळपास मार्च, फेब्रुवारी मार्चपर्यंत ती जमिनीमध्ये राहते आणि नंतर ती फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये ती कोशावस्थेत जाते आणि परत मेमध्ये जेव्हा पहिला पाऊस पडेल, आपला अवकाळी पाऊस जेव्हा पडतो त्यावेळेस ते कोशावस्थेतून प्रौढावस्थेत असतात.
अच्छा. अच्छा.
आणि प्रौढ अवस्था ही एकच तिची जी अवस्था आहे की ती जमिनीच्या वर असते. बाकीच्या पूर्ण अवस्था तिच्या जे 8 ते 9 महिने ही हुमणी अळी जमिनीच्या खाली असते.
खाली असतं.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ती अळी दिसत नाही आणि शेतकऱ्यांना वाटतं की आपलं झाड तर मरायलं, याला कोणता दुसरा काही रोग वगैरे प्रादुर्भावग्रस्त आहे का, तर अशा वेळेस ते हुमणी अळीमुळे पण बरेच झाडं मरतात.
हम्म.
तर आत्ताचा जो काळ आहे हा 1 ते 1.5 महिना हुमणी अळीच्या प्रौढ अवस्था जमिनीच्या पृष्ठभागावर असतात, यांचं नरमादीचा मिलनाचा काळ आहे आत्ता. तर अशा वेळेस आत्ता शेतकऱ्यांनी जर पेरणीपूर्व आपल्या शेतामध्ये जर एक छोटासा जर लाईट लावून ठेवला, म्हणजे प्रकाश सापळ्यासारखं काम करतं लाईट, तर एक छोटा शेतामध्ये आपल्या प्रत्येकाने एक लाईट लावायचा आणि लाईटाच्या खाली जे आहे आपल्याला एक प्लास्टिकचं टोपलं किंवा पातेलं काही जर ठेवलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि शेतकऱ्यांकडे जे कुठलं कीटकनाशक उपलब्ध आहे ते त्यांनी जर कीटकनाशक त्या पाण्यामध्ये काही प्रमाणात टाकलं तर हुमणी अळीचे जे प्रौढ अवस्था आहेत त्या लाईटाकडे आकर्षित होतात आणि त्या टोपल्यामध्ये पडून तिथं नष्ट होतात.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याचबरोबर हुमणी अळीचे जे प्रौढ अवस्था आहेत ह्या जास्त बाबळीच्या आणि कडुलिंबाच्या झाडावर आढळतात.
अच्छा.
तर अशा वेळेस आपण प्रकाश सापळा लावताना जर बाबळीच्या किंवा लिंबाच्या झाडाच्या जवळ लावला तर तिथं त्या जास्त प्रमाणात तिथं हुमणी अळी आकर्षित होते आणि त्यांचं तिथं म्हणजे प्रौढ अवस्थेतच त्यांचं व्यवस्थापन होतं.
झाडाच्या. अच्छा.
आणि एका जर समजा आपण एका जर नर मादीचं जरी आपल्या त्या प्रकाश सापळ्यामध्ये जर अटकाव झाला तर येणाऱ्या जवळपास 100 ते 150 हुमणी अळी जे येतात ते आपल्या शेतामध्ये तिथं कमी होऊ शकतात, कारण ते मादा जी येते तेवढ्या प्रमाणात अंडे देते.
हां. अच्छा.
त्याचबरोबर दुसरी उपाययोजना म्हणजे बरेच शेतकरी आता शेतामध्ये आपल्या शेणखत टाकतात पेरणीपूर्व. तर अशा वेळेस हुमणी अळीचं उगमस्थान म्हणजे शेणखतच असतं, कारण यांची जी प्रौढ अवस्था जी आहे मादा जी आहे ते शेणखतामध्ये मोठ्या प्रमाणात अंडे देते आणि तिथून हुमणी अळीचं जीवनक्रम सुरू होतो. तर अशा वेळेस शेतकऱ्यांनी शेणखत शेतामध्ये टाकताना जर मेटारायझियम हे जैविक कीटकनाशकाचा जर वापर केला 4 किलो प्रति एकर या प्रमाणात शेणखतामध्ये मिसळून शेतामध्ये त्याचं टाकायचं आणि शिडकाव करायचा. त्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात आपल्या हुमणी अळीचा तिथे व्यवस्थापन आपण करू शकतो. तर हे जे मेटारायझियम लागणारे जे जैविक कीटकनाशक आहे हे देखील आपल्या krushivigyan kendra Sagroli येथे माफक दरामध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे.
म्हणजे जसं आपण सांगितलं की हुमणी अळीचा मूळ प्रादुर्भाव हा मुळात म्हणजे जमिनीच्या खाली जास्त असतो, त्यामुळे बऱ्याच अंशी शेतकऱ्यांना हे लक्षात येत नाही की कुठल्या प्रकारची कीड आपल्या पिकाला लागलेली आहे आणि त्यामुळे मूळ खाल्ल्यामुळे समोरचे जे वरचे झाड आहेत ते मरतात, अन्नद्रव्याचा पुरवठाच होत नाही.
बरोबर, लक्षातच येत नाही. हां, कीड आहे. हां, बरोबर. हां, झाडाला अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही आणि झाडं कालांतराने मरायला लागतात.
अगदी अगदी. सर, ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा चर्चा करत असतो तेव्हा शेतकऱ्यांना बऱ्याच गोष्टीच्या तांत्रिक माहितीची गरज असते आणि ती तांत्रिक माहिती शेतकऱ्यांना कुठे मिळेल, तर आपण नेहमी त्यांना सांगत असतो, सल्ला देत असतो की आमचे वेगवेगळे संस्कृती संवर्धन मंडळ, कृषी विज्ञान केंद्राचे वेगवेगळे व्हिडिओज फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती उपलब्ध असतात. तर माझी शेतकरी किंवा सर्व शेतकऱ्यांची शेतीशी संबंधित असलेल्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणात हे व्हिडिओ पाहावेत, शेअर करावेत आणि त्याच्या संदर्भात जर आपल्याला काही अडचण असेल तर त्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला लिहून पाठवल्यात तर आम्हाला अजून चांगल्या पद्धतीचे त्या त्या समस्येविषयीचे व्हिडिओज आम्हाला बनवून टाकता येतील.
बरोबर करते.
आणि मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये सोशल मीडिया किंवा ह्या सगळ्या गोष्टींच्या मार्फत आपण लवकर पोहोचू शकतो.
बरोबर आहे. लवकर पोहोचू. आणि आजकाल म्हणजे सर्वच शेतकऱ्यांकडे सोशल मीडिया प्रत्येक म्हणजे व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असतील, हे प्रत्येक माध्यम आजकाल प्रत्येक शेतकरी तिथं वापरतो.
हां हां हां
तर हे म्हणजे कमी कालावधीमध्ये जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचे चांगलं माध्यम आहे.
जास्त पोहोचू शकते आणि प्रभावी माध्यम आहे, त्याला आपण कुठेही वापरू शकतो आणि त्याचा आपण लगेच वापर आपल्या शेतीमध्ये करू शकतो. सर, आता आपण जसं हुमणी अळी आणि शंखी गोगलगाय किंवा इतर सर्व गोष्टींविषयी बोललो, आपण शेवटी आपण म्हणजे अगदी शेवटच्या टप्प्याकडे जाताना मला एक आपल्याला विनंती करायची आहे की आपण एकंदरीत सर्व शेतकऱ्यांना असा काय सल्ला द्याल जो पेरणीपूर्वी त्यांनी करायला पाहिजे, जेणेकरून कुठल्याही किडी किंवा याच्या संदर्भामध्ये ते जागरूक राहतील आणि इथून पुढच्या एपिसोड्समध्ये ते आपल्याला कमेंट करतील आणि आपण तसे व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवू.
बरोबर बरोबर.
पण आता शेवटच्या याच्यामध्ये आपण काय अपील कराल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना आता शेवटी अपील करताना मी असे सांगू इच्छितो की म्हणजे शेतकऱ्यांनी कुठलीही पेरणी करताना खरीपामध्ये अनेक पिकं आहेत, सोयाबीन, तूर, मूग, उडीद आहे, कापूस आहे, तर प्रत्येक पिकाचे बियाणाची निवड करणं सर्वात सुरुवातीला.
हम्म.
बरेच शेतकरी घरचं बियाणं निवडतात. अशा वेळेस शेतकऱ्यांनी बियाणाची उगवण क्षमता तपासणं, बीज प्रक्रिया करणं या अत्यंत महत्त्वाच्या बाबी येतात.
हम्म.
त्याचबरोबर बीज प्रक्रिया केल्यानंतर शेतातील अनेक ज्या प्रकाश सापळ्याचा वापर मी जे म्हणलो, कारण हुमणी अळीच्या व्यवस्थापनासाठी प्रकाश सापळा एक खूप चांगलं माध्यम आहे. कारण एकदा हुमणी अळी त्या जमिनीत गेल्यानंतर ती परत आपल्याला तिचा प्रादुर्भाव होईपर्यंत ती आपल्या लक्षात येत नाही.
हा. हम्म. दिसणार नाही.
त्यावेळेस अशा शेतकऱ्यांनी आत्ताचा जो काळ आहे तो तिथं प्रकाश सापळ्यांचा वापर करणं एक तिथं एक मी ती एक अपील करेल.
हम्म.
<clears throat> त्याचबरोबर शेतकऱ्यांनी इतर विषयाचं सांगायचं झालं तर BBF तंत्रज्ञानाचा वापर करणे पेरणीपूर्व, या पण तिथं बाबींचा वापर तिथं शेतकरी करू शकतात.
हम्म. हा, त्याच्यावर आपण सविस्तर एक व्हिडिओ बनवणारच आहोत आणि ते आपण शेतकऱ्यांसाठी शेअर करणारच आहोत.
हां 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 नक्कीच
आपण एकंदरीत पीक संरक्षण किंवा कीड व रोग निदान याच्याबद्दल जे आपण आता सांगितलं ते मला वाटतं सर्व शेतकऱ्यांच्या अत्यंत उपयोगाचं आहे. सर्व शेतकरी आणि जे शेतीशी निगडीत सर्व लोक आहेत यांनी सर्वांनी ह्या माहितीचा अत्यंत चांगल्या पद्धतीने वापर करावा अशी अपेक्षा आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि शेवटी मी परत एकदा सांगू इच्छितो. हां सर, बोला.
एक मला अजून एक सांगायचं आहे की आपल्या nanded जिल्ह्यामध्ये हळद हे एक प्रमुख नगदी पीक आहे.
हो.
हळदीचे पण आत्ता बऱ्याच ठिकाणी लागवड तिथं सुरू आहे. तर हळदीचे बेणे लागवड करताना सुद्धा आपल्याला तिथं त्याचे बेणे प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामध्ये रासायनिकमध्ये त्यांनी शेतकरी क्लोरोपायरिफॉस हे जे कीटकनाशक आहे याचे तिथं रासायनिकच्या बेणे प्रक्रियेसाठी वापर करू शकतात. क्लोरोपायरिफॉस 50 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये टाकायचं आणि त्याच्यामधून बेणे हळदीचे बुडवून काढायचे आणि एक 10-15 मिनिटांनी ट्रायकोडर्माचं जे जैविक बुरशीनाशक आहे याच्यामध्ये पण ते त्यांनी ते बेणे बुडवून काढायचे, जेणेकरून कीड आणि रोग असं म्हणजे कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोन्हीचंही तिथे बेणे प्रक्रिया होईल.
हां.
ट्रायकोडर्माचा बेणे प्रक्रिया करताना आपल्याला 10 लिटर पाण्यामध्ये 200 ग्राम ट्रायकोडर्मा घ्यायचा आणि त्या पाण्यामध्ये हळदीचे बेणे बुडवून त्याची बेणे प्रक्रिया करणं ते एक अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे हळद, तर अशा शेतकऱ्यांनी हळद लागवड केलेली आहे तर आता इथून पुढं समजा एक दोन महिन्यानंतर पावसाचा सीझन राहणार आहे, तर अशा वेळेस आपण आपले कंद जे आहेत हळदीचे ते तिथं झाकून राहतील अशी काळजी शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. कारण कंद जर उघडे असतील तर हळदीची जी कंदमाशी आहे ती त्या प्रमुख कंदावरच त्याचा हे करते, अंडे देते.
अच्छा. हां, हां. अच्छा.
मग ते अंडे दिल्यानंतर त्या अंड्यामधून येणारी जी कंदमाशी आहे ती कंदमाशी त्या कंदाला पोखरायला सुरुवात करते.
हं, हं.
तर त्याच्यामुळे आपले जे कंद जेवढे चांगल्या प्रकारे मातीने झाकून राहतील अशी शेतकऱ्यांनी तिथं काळजी घेणं गरजेचं आहे.
अच्छा.
त्या ह्या 2-3 उपाययोजना केल्या तर आपण कंदमाशी तरी तिथं व्यवस्थापन करू शकतो.
तर बघितलं आपण शेतकरी बांधवांनो की ज्यावेळेस आपण शेती पीक संरक्षण या विषयावर बोलत असतो, आपण बघितलं की छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्यांचं व्यवस्थापन करणं हे फार गरजेचं असतं आणि आपल्याला ह्या सर्वांच्या संदर्भातले असे व्हिडिओ आपण एका ठराविक काळानंतर उपलब्ध करून देत राहू. त्यामुळे परत एकदा सगळ्यांना विनंती आहे की संस्कृती संवर्धन मंडळाचं Krishi Vigyan Kendra Sagroli या फेसबुक पेजला फॉलो करा, त्यानंतर यूट्यूबला फॉलो करा. व्हिडिओज वेगवेगळे आम्ही तुम्हाला नवीन नवीन त्याच्यावर टाकत राहू. आपल्या काय अडचणी आहेत, आपल्याला कशा प्रकारची माहिती हवी आहे ते आपण कमेंट सेक्शनमध्ये आमच्याकडे फीडबॅकच्या स्वरूपामध्ये येऊ द्या, जेणेकरून आम्ही परत तसे व्हिडिओज तयार करू.
बरोबर,
आज आपण ही जी सुरुवात आहे ही सुरुवात आहे मी असं म्हणतो. आपण इथून पुढेही वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळे व्हिडिओज आपण तयार करणार आहोत सर.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
मला वाटतं शेवटी मी सर्वांना परत एकदा एक नमस्कार करतो आणि सर्वांना खरीप सीझनच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.